मनवेल तालुका यावल येथील जिल्हा परिषद शाळेत शुक्रवारी बाल आनंद मेळावा साजरा करण्यात आला. मनवेल येथील सामाजिक कार्यकर्ता महेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होते तर प्रमुख पाहुणे पत्रकार गोकुळ कोळी, संजूबाई पाटील, छबाबाई, आशा वर्कर रंजना कोळी, पुष्पाबाई कोळी, सर्व पालक वर्ग व शिक्षक यांच्या समक्ष कार्यक्रमाचे उद्घाटन महेंद्र सुधाकर पाटील यांनी रेबीन कापून करण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांचा व पालकांचा आनंद गगनात मावत नव्हता. मागील 6 वर्षांपासून हा उपक्रम शाळेत सुरू करण्यात आला आहे. यामुळे विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान व गणितीय ज्ञान वाढेल. विद्यार्थ्यांचा व पालकांचा उत्साह व आनंद इतका असतो की सांगू शकत नाही. या उपक्रमात विद्यार्थी घरी तयार केलेले विविध खाद्यपदार्थ, घरचा भाजीपाला, फळे यांचे स्टॉल लावतात. त्यांच्या खाद्यपदार्थांचा स्वाद सर्व ग्रामस्थ मंडळी घेत असतात. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देतात. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य व समाधान यातच आम्हाला समाधान आहे, असे पालक वर्ग म्हणाले. या प्रसंगी भुवनेश्वरी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक DV Patil, Subhash Dagdi, DV Patil, Subhash Dagdi, शाळेचे ईश्वर तगाड, पोपा विठ्ठल कोळी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, शिक्षणप्रेमी तुषार पाटील व सर्व सदस्य, गावातील सर्व माता व पालक वर्ग, मुख्याध्यापक संगीता पाटील, वर्षा पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रवीण पाटील यांनी मानले. कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAZA AWAZ live, Muktainagar.